मतदान धुमशान 2024 अपडेट. मग कोणीही असो, खोट्या केसेस दाखल करून राजकारणात कोणताही आवाज दाबणे याला लोकशाही म्हणली जात नाही, आमदार शशिकांत शिंदे. आणि रडीचा डाव खेळण्यापेक्षा लोकशाहीच्या मार्गाने निवडणुकीला सामोरे जावं व लोकसभा निवडणुकीसाठी शुभेच्छाही देण्यात आला. यावेळी पाटण विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि चला तर पाहूया सतर्क इंडियाशी बोलताना शशिकांत शिंदे काय म्हणाले.
सांगू तुम्हाला, मी 12 महिने काम करतो. सातारा जिल्ह्यातल्या जनसामान्यांमध्ये माझं त्या ठिकाणी संपर्क आहे. जे कोण म्हणत असेल त्यांचा किती संपर्क आहे मला माहीत नाही. ना निवडणुकीपुरता आहे काय जनता ठरवते. राहिला प्रश्न काही प्रकरणं बाहेर काढण्याचा, माझं म्हणणं रडीचा डाव खेळू नये. लोकशाहीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुकीला समोर जावं. कोणी असो, खोट्या केसेस दाखल करून त्याप्रमाणे राजकारणामध्ये कोणाचा आवाज दाबणं ह्याला लोकशाही म्हणत नाही. आमची लढाई हीच आहे की जी हुकुमशाही येते, ज्या पद्धतीने या ठिकाणी अधिकाराचा वापर करून अनेक लोकांना दबावाच्या राजकारणामध्ये फोडण्याचा प्रयत्न होतो, त्यावर सातारा जिल्हा हा स्वाभिमानी आहे आणि आम्ही त्या परिणामाला कधी घाबरलेलो नाही. मग आम्ही निष्ठा बदलली नसती, आम्ही निष्ठावंत राहिलो एवढ्यासाठी आम्ही ह्या परिणामाला घाबरत नाही. किती खोटे कोर्टाने निर्णय घेऊन द्या, सरकारने हस्तक्षेप करायची गरज नाही. खोट्या केसेस टाकून दाबण्याचा प्रयत्न केला तरी सत्य मरत नसतं आणि सत्य जिवंत असतं. माझं आता आजही आव्हान आहे, लोकांच्या न्यायालयामध्ये आम्ही जाऊया. प्रकरणं बाहेर काढून दबावाचं राजकारण करून आता तुम्ही त्या प्रकारचा उल्लेख करता, याचा अर्थ असा आहे की तुम्ही या असलेल्या सर्व प्रकरणाचा उपयोग करून या राजकीय त्या ठिकाणी वापर करण्याचा प्रयत्न करता का, अशी शंका येते.